नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने पर्यावरणाची काळजी घेण्यासाठी आणि रासायनिक खतांचा वापर कमी करण्यासाठी परंपरागत कृषी विकास योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या गटांना प्रति शेतकरी प्रति हेक्टर दरवर्षी 31,500 रुपये आर्थिक मदत मिळते. ही मदत सलग 3 वर्षांसाठी दिली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परंपरागत कृषी विकास योजनेची माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, या योजनेत प्रत्येक शेतकऱ्याला 31,500 रुपये मिळून शेतकऱ्यांच्या प्रत्येक गटाला 3 वर्षांत एकूण 6,30,000 रुपये आर्थिक मदत मिळते. या मदतीतून शेतकऱ्यांना सेंद्रिय खत, कंपोस्ट युनिट आणि अन्य आवश्यक वस्तू खरेदी करता येतील. कृषी विकास योजनेमुळे सेंद्रिय पद्धतीने चांगल्या दर्जाचे अन्न पिकवता येते. यामुळे शेतीचा खर्च कमी होतो आणि माती दीर्घकाळ सुपीक राहते. शेतकरी मित्रांनो, कृषी विकास योजनेसाठी अर्जदार हा शेतकरी असावा, तसेच अर्जदाराकडे रसायनयुक्त शेती करण्याचा संकल्प असावा. योजनेच्या लाभासाठी किमान 20 किंवा त्याहून अधिक शेतकऱ्यांचा गट आवश्यक आहे. योजनेचा लाभ घेतल्यास रासायनिक खते, कीटकनाशके, तणनाशक आणि बियाणामध्ये कोणतेही रसायन वापरता येणार नाही. कृषी विकास योजनेचा अर्ज करण्यासाठी आधार कार्ड, सातबारा उतारा, bank passbook, passport size photo, गटाची यादी, निवासी पुरावा आणि उत्पन्न प्रमाणपत्र ही कागदपत्रे आवश्यक आहेत. महाडीबीटी पोर्टलवरून किंवा कृषी विभागाच्या वेबसाईटवरून ऑनलाईन अर्ज करता येतो किंवा अधिक माहितीसाठी जवळच्या कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन संपर्क देखील साधू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे परंपरागत कृषी विकास योजनेचा लाभ घेता येईल. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.